आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी ग्रामस्थांकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तूंची मदत. मराठवाडा, विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार नांदणी, तालुका शिरोळ येथे विविध ठिकाणी गावातून मोठ्या प्रमाणात निधी गोळा करण्यात आला. या आव्हानाला गावकऱ्यांनी उद्दंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू गोळा करण्यात आल्या असून ही मदत पूरग्रस्तांना देण्यासाठी गणपतराव पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूरपरिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचे आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन शाखा नांदणी आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून मदत गोळा केली. यामध्ये सर्वच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून मदत दिली. नांदणी गावातून तांदूळ 800 किलो, ज्वारी 300 किलो, गहू 250 किलो, तेल 10 बॉक्स, बिस्किट व बेकरी खाऊपदार्थ 20 बॉक्स, कोलगेट व साबण 5 बॉक्स, तूरडाळ व इतर डाळी 10 किलो, गूळ 10 किलो, साखर 25 किलो, आटापीठ 10 किलो, नवीन कपडे व साड्या 2 पोती, भांडी 1 पोते व इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या. ही सर्व मदत श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर उद्यान पंडित गणपतराव पाटील कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक शेखर पाटील, प्रदीप बणगे यांच्यासह मान्यवर तसेच नांदणीमधील सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.